महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त सांगलीत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अभिवादन केले. सांगली दौऱ्यावर आलेल्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कृष्णा नदी काठावर असणाऱ्या वसंतदादा पाटील यांच्या स्मारकाला भेट देत समाधीचे दर्शन घेतले. तसेच सांगली नगरीचे आराध्य दैवत असणाऱ्या गणपती आणि सांगली नगरीचे पहिले संस्थानिक श्रीमंत पहिले चिंतामणराव पटवर्धन यांच्या स्मारकालाही भेट देत त्यांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत सांगलीचे खासदार विशाल पाटील, माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम उपस्थित होते.
दादांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलेलं आहे, काय प्रतिक्रिया आपली?
सांगली जिल्ह्यातले वरिष्ठ आणि अत्यंत ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांच्या समाधी आज त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी मी उपस्थित होतो आणि आज जिल्ह्यातही अनेक कार्यक्रम आहेत, त्यासाठीही अनेक कार्यक्रमांसाठी उपस्थित राहायचं आहे, त्याकरता आज सांगलीत आलो.